आय.एस.पी/सी.एल.पी वेल्फेअर फंड कमिटीच्या वतीने यंदा गणेशोत्सवानिमित्त उज्जैन येथील महाकालेश्वर मंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली. कार्यक्रमाला मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, उपाध्यक्ष राजेश्वर टाकेकर, रामभाऊ जगताप, प्रवीण बनसोडे, खजिनदार अशोक पेखळे, जॉईंट सेक्रेटरी संतोष कटाळे, अविनाश देवरुखकर, नंदू कदम, बबन सईद, works committee vice chairman Manoj Sonawane, Bhushan Medhe, Balasaheb Dheringe, Subhash Dhokane, PF trustee Santosh Kulte, Sachin Divate आदी मान्यवर उपस्थित होते. गणेशोत्सव यशस्वी होण्यासाठी जनरल सेक्रेटरी अण्णा सोनवणे, सुधीर पगारे, आप्पाजी जगताप, library Muralidhar Jagtap, sports secretary Shripad Kajale, Machhindra Jadhav, Ashok Ahire, Santosh Shirsat, UG Patil, Arun Shinde, Suresh Awhad, खजिनदार विन्सेंट ओहळ यांसह सर्व पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले.
आत्ताच संतोष भावसार म्हणजेच AMP चॅनलला सबस्क्राईब करा.